लग्नात नवरदेवाने घेतली हेल्मेट वापरण्याची शपथ. सध्या लग्न समारंभाचे दिवस आहेत. दररोज कुठे ना कुठे लग्न समारंभ दिसत आहे. लग्न समारंभ आठवणीत राहण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या, वेगवेगळे देखावे केले जातात, ज्यामुळे लग्नाची आठवण चिरकाळ राहते. कोणी वधूला हेलिकॉप्टरमधून आणतं तर कोणी बैलगाडीतून, कोणी बुलेटवरून बसून वधूवराला मिरवताना आपण पाहिले आहे आणि त्यांच्या चर्चेच्या बातम्या आपण पाहिल्यात. मात्र आज नांदेडमध्ये होती ती एक आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्याची चर्चा. ती म्हणजे नवरदेवाने भावी पत्नीच्या गळ्यात वरमाला घातल्यापूर्वीच आयुष्यभर वाहतुकीचे नियम पाळत मोटरसायकलवर हेल्मेट आणि चार चाकी वाहन सीट बेल्ट वापरण्याची शपथ घेतली आणि मगच वधूच्या गळ्यात वरमाला घातली. नायगाव तालुक्यातील संभाजी शिंदे यांची मुलगी अंजली हिचा बीदर जिल्ह्यात हल्लाळी येथे भगवान बिरादार यांचा मुलगा प्रतीक यांचा विवाह झाला. सदर विवाह सहा मे रोजी पार पडला. मागील दोन महिन्यापासून दोन्ही परिवारातील विवाहाची तयारी सुरू होती. शिंदे कुटुंब हे सामाजिक चळवळीत सक्रिय असल्याने या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून काहीतरी समाज उपयोगी कार्य करण्यासाठी ते धडपडत होते. त्यात नववधूचे चुलते शिरपतराव शिंदे लग्नपत्रिकेच्या माध्यमातून रस्त्यावर होणारे अपघात कमी करण्याच्या दृष्टीने रस्ता सुरक्षा संदर्भात जनजागृती करण्याचा निश्चय केला. हेल्मेटयुक्त अपघात मुक्त भारत ही संकल्पना समोर ठेवून त्यांनी तब्बल पाच हजार लग्न पत्रिका रस्ता सुरक्षेसंदर्भात विविध संदेश देणारा मजकूर आणि छायाचित्र छापून जनजागृती केली.
आज अ, ची सौका अंजली आणि चिरंजीव प्रतीक यांच्या विवाहानिमित्त आमचे मित्र श्रीपाद पाटील मामा शिंदे यांच्या ग बहुउद्देशीय संस्थेमार्फत नेहमी रस्ता सुरक्षेचे कार्यक्रम होत असतात. आज त्यांनी त्यांच्या पुतणीच्या विवाह सोहळ्यानिमित्त आमंत्रण पत्रिका पाठवताना त्याच्या पाठीमागे रस्ता सुरक्षात्मक संदेश, हेल्मेटयुक्त अपघातमुक्त संदेश दिला होता. त्याबाबत अ, माननीय अ, केंद्रीय भूपृष्ठ मंत्री अ, नितीन गडकरी साहेबांनी या विवाहानिमित्त शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. आज प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने सर्व उपस्थित अ, अ, जे अ, वराडी होते त्या सर्वांना रस्ता सुरक्षा शपथ देण्यात आलेली आहे. वधू आणि वरांनी दोघांनी रस्ता सुरक्षात्मक आणि हेल्मेट सीट बेल्ट वापरण्याची शपथ घेतलेली आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने आज त्यांना हेल्मेट रूपी भेट देण्यात आलेली आहे. आम्ही सर्वांना विनंती करतो की यापुढे विवाहाचा अ, विवाह सोहळे आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, सर्वांनी विवाह प्रसंगी जाताना वाहतूक नियमांचं पालन करावं, हेल्मेट सीटबेल्ट वापरावा, सुरक्षित घरी पोहोचावं, वधूवरांना शुभ आशीर्वाद द्यावे. धन्यवाद.
रस्ता सुरक्षेची जनजागृती व्हावी म्हणून आपण आज विवाह सोहळ्यामध्ये वधूला आणि वरांना दोघांनाही रस्ता सुरक्षेची शपथ दिली, जेणेकरून सगळ्यांनी वाहन चालवताना हेल्मेट वापरणं जरुरीचं आहे आणि त्याचबरोबर फोर व्हीलर चालवताना सीटबेल्ट वापरणं महत्त्वाचं आहे. त्यातून एवढाच एक उद्देश आहे की सगळ्यांनी सुरक्षित राहावं. सुरक्षितता ही सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे आणि आमच्या विवाह सोहळ्यासाठी आलेल्या सगळ्या लोकांची सुरक्षितता हाच आमचा आहेर आहे असं समजून आम्ही आहेर सुद्धा काही घेतलं नाही आणि रस्ता सुरक्षेच्या जनजागृती हेतून हा विवाह सोहळा आयोजित केला.